नमस्कार मित्रमैत्रिणी, या कडाक्याच्या थंडीमध्ये गरमागरम जर मसालेदार चहा आपल्याला मिळाला तर अगदी आपली थंडी पळून जाते, त्याचबरोबर अगदी आपल्याला तरोताजासुद्धा वाटतं. तर हा मसाला अगदी परफेक्ट कसा बनवावा, त्याचबरोबर चहा कशी परफेक्ट बनवावा, सगळं काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलंय. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. तर चला जास्त आणखीन काही न बोलता पटकन आपण या रेसिपीला सुरुवात करूया. इथे सगळ्यात अगोदर आपण घेतलेत मसाले. बडीशेप आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी, वेलची, त्याचबरोबर जायफळ घ्यायचे आणि नंतर आपण इथे घ्यायचे, आपण जो पावडर घेतलाय तो आहे सुंठ पावडर. आणि इथे घेतले तुळशीच्या बिया. तुळशीच्या बिया नसतील तर तुम्ही तुळशीची पानं जरी घेतली तरी सुद्धा चालेल. तर आपण हे मसाले थोडेसे भाजून घ्यायचे. तवा ठेवायचा गॅसवरती, सगळे मसाले आपण त्यात टाकायचे. अगदी 1-2 मिनिटंच फक्त अगदी मंद आचेवरती छान भाजायचे. जास्त मात्र त्याला जास्त काळपट करायचं नाही, नाहीतर मसाल्याचा सुवास उडूनही जातो, चहाही आपली कडू लागायला लागते. म्हणून 1-2 मिनिटं आपण त्याला भाजायचं. आणि अशा पद्धतीने भाजल्यानंतर जो आपण सुंठ पावडर घेतला होता 2 चमचे घ्यायचा, छान चव लागते. आणि त्याचबरोबर घ्यायची तुळशीच्या बिया. अगोदर सांगितल्या पद्धतीने जर तुम्ही तुळशीच्या बिया नसेल तर पानं घेतली तरी चालेल. एकच मिनिट तुम्ही जरी त्याला भाजलं तरी चालेल. भाजल्यानंतर हा सगळा मसाला आपण काढून घ्यायचा गॅसवरून आणि अगदी थंड करायचा. आता हा सगळा थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि नंतर चांगलं अगदी मस्त छान असं दळून घ्यायचं. अगदी बारीक असा अगदी पूर्ण पावडर असा पूड छान झाली पाहिजे. या पद्धतीने आपण चांगला त्याला दळून घ्यायचं. बघा छान असं आपलं दळून घेतलं. इथे चाळायच्या वगैरे काही गरज नाही, कारण आपण तसाच त्याला चहामध्ये टाकणार आहोत. एखादा हवाबंद डब्यात किंवा काचेच्या बरणीमध्ये याला घालायचा. तुम्ही 1-2 महिने किंवा 4-5 महिने ठेवला तरीही हा जो मसाला आहे ना कधीही खराब होत नाही. आता हा आपला चहाचा मसाला रेडी झालाय. तर आपण पटकन चहा बनवायला सुरुवात करूया. पातेल्यात आपण घ्यायचं, आपण 1 कप पाणी घ्यायचे. 1 कप पाणी घेतल्यानंतर वेळ घ्यायचे आणि त्याला पाण्याला चांगलं उकळू द्यायचे. पाणी उकळल्याशिवाय आपण चहा पावडर टाकायची नाही. इथे मी टाकले 1.5 चमचा चहा पावडर टाकले. तुमची चहा पावडर तुमची कशी आहे, कडक वगैरे असेल तर तुम्ही कमी जास्त या ठिकाणी करू शकता. चहा पावडर घातल्यानंतर चांगलं उकळू द्यायचे आणि जेव्हा ही चहा पावडर चांगली उकळली जाते त्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकायची साखर. आता साखरेचं प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त करू शकता. तर इथे मी टाकले 1.5 चमचा साखर. या एका कपाला 1.5 चमचा अगदी परफेक्ट आहे, जास्त गोडही होत नाही आणि कमी होत नाही. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी खात असाल तर तुम्ही कमी टाकू शकता. चहा याच पद्धतीने आपण उकळायची, कारण का साखरेचं सुद्धा पाणी होतं. बघा चहा अगदी छान उकळली गेली. तर आता दूध टाकायचे.
दूधसुद्धा 1च कप टाकायचे. इथे मात्र एवढंच लक्षात ठेवायचं, दूध घालताना फ्रीजमधलं दूध घालायचं नाही. थोडंसं दूध कोमट असलं पाहिजे किंवा तुम्ही बाहेरच ठेवून द्यायचं म्हणजे चांगलं कोमट होईल आणि गरमही एकदम अगदी गरम टाकायचं नाही. त्यानंतर हॉटेलमध्ये ढाब्यामध्ये ज्या पद्धतीने चहा अशाच पद्धतीने पळीने वरती खाली करतात त्याच पद्धतीने करायचे, म्हणजे चहा आणखीन छान बनते, मस्त कडक बनते. आता चहा चांगली उकळली गेली तर तिथे टाकायचा आपण अगदी शेवटी मसाला. मसाला पण टाकायचा अर्धा चमच्यापेक्षाही कमी, एवढाच मसाला पुरेसा होतो. अगदी परफेक्ट त्याचा सुवास त्याच्यामध्ये अगदी दरवळतो. छान मस्त कडाकेदार अगदी मसालेदार चहा रेडी होते. आता हे केल्यानंतर चांगलं त्याला उकळायचं 1-2 मिनटं आणि उकळल्यानंतर बघा आपली चहा चांगली उकळली गेली, रंगही सुरेख आलाय, तर चवीला म्हणाल ना अगदी उत्तम बनते. आता आपण चहा काढूनही घेऊया. आता या पद्धतीने तुम्ही जर चहा बनवली, मसाला बनवला तर तुमची चहा कुठेही चुकणार नाही, सगळ्यांना आवडेल. शेजाऱ्यांना किंवा नातेवाईकांना जरी दिलं ना ते पुन्हा पुन्हा तुम्हाला चहा बनवायला सांगतील. तर हा मसाला तुम्हाला कसा वाटला, आवडला का, नक्की करून बघायचं आहे. केल्यानंतरच तुम्हाला कळेल. आणि आवडली असेल रेसिपी तर जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही. पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.